पुण्यातील अग्रगण्य हॉस्पिटल असलेल्या सह्याद्री हॉस्पिटल्सने आपली अनोखी अशी MilkBank मॉमस्टोरीच्या दशकपूर्तीची घोषणा केली आहे. मॉमस्टोरीने गेल्या दशकभरामध्ये वेळेआधी जन्मलेल्या बाळांच्या सुदृढ आरोग्यासाठी सर्वोत्तम कार्य केले आहे. सह्याद्री हॉस्पिटल्सला या कामामध्ये रोटरी क्लब ऑफ पुणे प्राईडने मोलाचे सहकार्य केले आहे, अशी माहिती सह्याद्री हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी गुरुवार एक ऑगस्ट रोजी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला सह्याद्री हॉस्पिटल्सचे सीईओ डॉक्टर सुनील राव, Momstory आणि बालरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रदीप सूर्यवंशी यांच्यासह ह्युमन MilkBank प्रोजेक्टचे अध्यक्ष रोटेरियन रमेश पुरंदरे आणि रोटरी क्लब ऑफ पुणे प्राईडचे अध्यक्ष रोटेरियन राधा गोखले आदी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना डॉक्टर प्रदीप सूर्यवंशी म्हणाले की, भारतामध्ये दरवर्षी नऊ महिने पूर्ण होण्याआधीच बाळं जन्माला येण्याचं प्रमाण बरंच आहे. या बाळांची चांगली वाढ होण्यासाठी आईचे दूध खूप आवश्यक असते. परंतु यातील ज्या बाळांना विविध कारणांमुळे आईचे दूध मिळणे शक्य होत नाही, त्यांच्यासाठी सह्याद्री हॉस्पिटलची MilkBank वरदान ठरत आहे. गेल्या दहा वर्षांमध्ये या मिल्क बँकेने हजारो बाळांना सुदृढ जीवन देण्याचे काम केले आहे. डॉक्टर सुनील राव म्हणाले की, मानवी दुग्धपेढी चालवताना अनेक लॉजिस्टिकल आणि आर्थिक आव्हाने येतात. पाश्चरायझेशन आणि स्टोरेज प्रक्रियांपर्यंत प्रत्येक टप्प्यावर बारकाईने लक्ष ठेवण्याची गरज असते. मात्र या आव्हानांवर मात करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. पत्रकार परिषदेमध्ये रोटरी पुणे प्राईडच्या अध्यक्षा राधा गोखले यांनी सांगितले की, रोटरी अशा प्रकारच्या उपक्रमांसाठी नेहमीच तत्पर असते. रोटरी पुणे प्राईड आणि सह्याद्री हॉस्पिटल्सचा मिल्क बँकेचा प्रकल्प यशस्वी राहिला आहे. यापुढील काळात या केंद्राचे कार्य आणखी विस्तारित करून जास्तीत जास्त बाळांना आम्ही चांगले आरोग्य प्रदान करू.
आज आपण इथे MilkBank सह्याद्री हॉस्पिटल मम स्टोरीच्या दहा वर्ष कम्प्लिशनसाठी सर्व जमलेलो आहोत. ह्युमन MilkBank ही फार महत्वाची कन्सेप्ट आहे की ज्या ह्युमन मिल्क बँकमुळे आपण प्रिमॅच्युअर बेबीचं लाईफ सेवर, जे प्रिमॅच्युअर बेबीला आईचं दूध लागतं, ते आईचं दूध आपण ह्या MilkBank थ्रू, आपण ह्या अ, सह्याद्री हॉस्पिटल थ्रू आपण देत आहोत. आतापर्यंत आपण दहा वर्ष कंप्लीट केलेले आहेत आणि आपण आतापर्यंत बासष्ट हॉस्पिटलला वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये हे मिल्क प्रोव्हाइड केलेलं आहे. फक्त पुण्यात किंवा आपण अ, जवळच्या हॉस्पिटलला न प्रोव्हाइड करता हे पूर्ण कमीत कमी वेस्टर्न महाराष्ट्राच्या डिस्ट्रिक्टमध्ये आपण हे मिल्क प्रोव्हाइड केलेलं आहे आणि आतापर्यंत साधारणतः तीन हजार पाचशे साठ बाळांना या मिल्क प्रोव्हाइडेशनचा फायदा झालेला आहे आणि ह्या फायद्यामुळे नॅचरली या बाळांच्या जीवनात पुढे आनंद क्षण निर्माण झालेला आहे.
दोन हजार चौदा मध्ये RotaryClub ऑफ पुणे प्राईडनी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ह्युमन MilkBank इस्टॅब्लिश करायची ठरवली. त्यावेळेला तो विचारच क्रांतिकारी होता, कारण खूप अशा मिल्क बँक्स अवेलेबल नव्हत्या आणि कॉन्सेप्ट अगदी नवीन होती. सह्याद्री बँक सह्याद्री हॉस्पिटलचं खूप कौतुक आहे की दहा वर्ष त्यांनी हा प्रकल्प यशस्वीपणे राबवलेला आहे आणि हजारो इन्फंट्सना, म्हणजे लो वेट बेबींना त्याचा फायदा झालेला आहे. आणि हे जे काम आहे ते संपूर्ण ते त्यांची जी टीम आहे ती निस्वार्थपणे करतीये आणि जास्तीत जास्त हेल्दी बेबीज व्हाव्यात आपल्या भारतामध्ये, ह्या हाच त्यांचा ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि त्यांना खूप शुभेच्छा पुढील येत्या काळासाठी आणि जास्तीत जास्त अवेअरनेस क्रिएट व्हावा, जास्तीत जास्त मॉम्सनी, आयांनी त्यांचं दूध डोनेट करावं इथे आणि भरपूर मुलांना त्याचा फायदा व्हावा. आणि RotaryClub of Pune Pride हा ह्यांनी नुसती blood bank, human milk bank establish करून दिलेली नाहीये, तर त्याच्यासाठी त्यांना मिल्क कलेक्शन व्हॅनही दिलेली आहे, डिफ्रिजर दिलेला आहे. म्हणजे कन्सिस्टंट आमचा सपोर्ट आणि असोसिएशन हा हॉस्पिटल बरोबर आहेच. Thank you so much.
प्रथम मी सांगू इच्छितो की आपण मिल्क बँकच्या दहा वर्ष पूर्ण होण्याच्या अ, उत्सवासाठी इथे जमलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये मी अ, अ, आतापर्यंत सरांनी, डॉक्टर सूर्यवंशी सरांनी सगळ्या गोष्टी मिल्क बँकच्या तुम्हाला सांगितल्या आहेत समजून. पण आपला एक मेन उद्देश जो आहे समाजकार्याचा, तो आपण फ्री ऑफ कॉस्ट मिल्क लोकांना प्रोव्हिजन करून देण्याचा, म्हणजे ह्युमन मिल्क, हा ह्युमन मिल्क लोकांना प्रोव्हिजन करून देण्याचा हा एक मोठा अ, आमचा सहभाग आहे त्याच्यामध्ये सह्याद्री हॉस्पिटलचा. आणि ते अतिशय हायजिनिकली आणि इन्फेक्शन फ्री असं अ, त्याचं डिस्ट्रीब्युशन होतं आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे प्रोव्हिजन आहे. आणि कोणालाही असं सरांनी जसं सांगितलं, ते येऊन इथून कलेक्ट करून घेऊन जाऊ शकता. हं? तर ते आम्हाला अ, प्रामाणिकपणे हे सांगायचं होतं की ह्याच्यामध्ये आम्ही कुठलाही चार्ज घेत नाही, कुठलाही चार्ज मिल्कसाठी नाही. आणि मी अगेन रोटरी क्लबचा आभारी आहे अ, की त्यांनी ही अ, सुविधा उपलब्ध करून दिली. पण ते राबवण्याचं काम आम्ही करत आहोत दहा वर्षापासून, अ, ते पण मला मेन्शन करायचं होतं आणि अ, एवढं.